तुमचंही जरी अंगणवाडी का सेविका किंवा अंगणवाडी मदतनीस म्हणून काम करण्याचं स्वप्न असेल तर तुमच्यासाठी ही महत्त्वपूर्ण अपडेट महिला व बाल विकास विभाग यांच्यातर्फे आलेला आहे. मित्रांनो, आता पुढच्या ज्या अंगणवाडी का सेविका किंवा अंगणवाडी मदतनीसच्या भरत्या होणार आहेत तर त्यांच्यामध्ये जी मार्क सिस्टम आहे, जे गुण पद्धत आहे त्याच्यामध्ये खूप मोठे बदल राज्य सरकारने केलेला आहे आणि याचा एक ऑफिशियल GR प्रसिद्ध केलेला आहे. तर काय ही संपूर्ण अपडेट अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस यांच्या भरतीबाबत आलेली आहे, चला तर जाणून घेऊया या व्हिडिओमधून. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या. आपण अशाच राज्य सरकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्या चॅनलवर नेहमी घेऊन येत असतो. एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना असून या योजनेअंतर्गत अंगणवाड्यामधील अंगणवाडिका सेविका किंवा अंगणवाडी मदतनीस या मानधनी कर्मचाऱ्यांच्या नियुक्ती संदर्भातील अटी शर्ती दिनांक 2/2/2023 रोजीच्या शासन निर्णयाने विहित करण्यात आल्या होत्या. त्यानंतर सदर शासन निर्णयामधील अटी शर्तीमध्ये खालील नमूद केलेल्या शासन निर्णयामुळे सुधारणा करण्यात आल्या आहेत. अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस यांची सरळ सेवा नियुक्ती करण्यासाठी खालील शासन निर्णय दिनांक 2/2/2023 मधील परिशिष्ट अनुसार गुणांक करून कार्यवाही करण्यात येत होती. त्यामध्ये सुधारणा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि शासनाने ते सुधारणा देखील केलेली आहे. अंगणवाडी सेविका किंवा अंगणवाडी मदतनीस यांची गुणांक करून सरळ सेवा नियुक्ती करण्याकरिता खालील शासन निर्णयासोबतच्या परिशिष्ट अ मध्ये सुधारणा करण्यात शासनाने मान्यता देण्यात आलेली आहे. त्यानुसार सदर शासन निर्णयासोबतच्या परिशिष्टीनुसार अंगणवाडी सेविका किंवा अंगणवाडी मदतनीस यांची सरळ सेवे नियुक्ती करण्यास मान्यता देण्यात येत आहे. अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस यांच्या नियुक्ती संदर्भातील सदर शासन निर्णयान्वये करण्यात आलेल्या सुधारणा व्यतिरिक्त उर्वरित अटी शर्ती ज्या असतील त्या दिनांक 2/2/2023च्या GR नुसार लागू असतील. मित्रांनो बघा, फक्त राज्य सरकारने जी गुणांक पद्धती किंवा मार्किंग सिस्टीम आहे तीच या GR मध्ये बदल चेंज केलेली. बाकी ज्या शर्ती किंवा अटी असतील त्या ॲज it is 2/2/2023च्या GR नुसार राहणार आहेत. ही महत्त्वपूर्ण बाब तुम्ही लक्षात ठेवायला पाहिजे. एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्पामधील ज्या प्रकल्पामध्ये सदर शासन निर्णयापूर्वीच्या निकषानुसार जाहिरात देऊन निवड समितीने निवडलेल्या अंगणवाडी सेविका किंवा अंगणवाडी मदतनीस यांना नियुक्तीचे आदेश निर्गमित केले आहेत. त्याचप्रमाणे निवड समितीने अंतिम केलेल्या गुणवत्ता पडताळणी यादी प्रकल्प कार्यालयाने प्रसिद्ध केली आहे. अशी प्रकरणे वगळून बघा, ज्यांना आपले ऑफर लेटर किंवा त्यांची निवड झालेली आहे की आणि ज्यांना मार्कही मिळालेले आणि त्यांची आता निवड होणार आहे, अशा भरत्या वगळून ज्या भरत्या रद्द असतील तर त्या संपूर्ण भरत्या आता रद्द करण्यात येत आहे आणि त्यांचा नवीन एक नोटिफिकेशन काढून नवीन अर्ज प्रक्रिया राबवून नवीन त्यांचं गुणांक करण्यात येणार आहे. मित्रांनो, तर अशा प्रकारे मदतनीसची जी गुणांक पद्धती ती कशा पद्धतीने असणार आहे, चला तर पाहूया.
तुम्ही जरी 12वी झाला असाल आणि तुम्हाला जरी 80% असतील तर तुम्हाला 60 गुण देण्यात येतील. तुम्हाला जरी 70 ते 80% असतील तर तुम्हाला 55 गुण देण्यात येतील. तुम्हाला जरी 60 ते 70% असतील तर तुम्हाला 50 गुण देण्यात येतील. तुम्हाला जरी 50 ते 60% असतील तर तुम्हाला 45 गुण देण्यात येतील आणि तुम्हाला जरी 50 ते 40% असतील तर तुम्हाला 40 गुण देण्यात येणार आहे. त्यानंतर ज्या उत्तीर्ण उमेदवारांना 40%पेक्षा कमी गुण असतील तर त्यांना सरासरी 35 गुण हे देण्यात येणार आहे मित्रांनो. त्यानंतर आता पदवीधरांसाठी तर जे पदवीधर असतील तर त्यांना 10 गुण देण्यात येतील, पदव्युत्तर असतील त्यांना 4 गुण देण्यात येत असतील, D.Ed असेल तर त्यांना 2 गुण देण्यात येतील, B.Ed असतील तर त्यांना 2 गुण देण्यात येतील आणि ज्यांनी शासकीय मान्यता संस्थेमध्ये संगणक म्हणजे MSCIT किंवा CCC केली असेल तर त्यांना 2 गुण देण्यात येणार आहे मित्रांनो. त्यानंतर अतिरिक्त गुणमध्ये जे विधवा किंवा अनाथ असतील तर त्यांना 10 गुण देण्यात येतील. अनुसूचित जाती अनुसूचित जमातीमध्ये असतील तर त्यांना 5 गुण देण्यात येतील. त्यानंतर इतर मागास प्रवर्ग किंवा विमुक्त जाती, भटक्या जमाती, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, विशेष मागासवर्ग प्रवर्ग, त्यानंतर सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग त्यांना 3 गुण देण्यात येणार आहेत मित्रांनो. त्यानंतर अंगणवाडी सेविका आणि मदतनीस मिनी अंगणवाडी सेविका म्हणून तुम्ही जरी कमीत कमी 2 वर्षाचा अनुभव घेतला असेल तर तुम्हाला 5 गुण देण्यात येणार आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने अंगणवाडी सेविका आणि मदतनीस सेविका यांच्या भरतीबाबत जे गुणांक पद्धती त्यांच्यामध्ये बदल करण्यात आलेला आहे. ही माहिती जास्तीत जास्त अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस जे ज्यांचं स्वप्न असेल अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस होण्याचं तर त्यांच्यापर्यंत नक्की ही माहिती पोहोचवा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओवर, तोवर जय हिंद, जय महाराष्ट्र.